होतं. हा नंबर होता सहा नंबर. माझ्या पायाचं काय झाले माहिती आहे का? कुणाला सांगू नका हा, मी तुम्हाला म्हणून सांगते. तर माझ्या पायाचा असा प्रॉब्लेम झाला, सहा नंबर होतोय छोटा, सात नंबर होतोय मोठा, तर मी मध्यंतरीच आहे हां. तर त्याच्यामुळे हा थोडासा प्रॉब्लेम होतो. तर मी त्यांना ना म्हणत होते, अहो बघा ना साडेसहा वगैरे असेल तुमच्याकडे. तर त्यांनी मला ना वेगळे वेगळे व्हरायटी, आणि हे पूर्ण कोल्हापुरी पायतान आहे बरं का. तर त्याच्यामुळेच मला नवऱ्यानं माझ्या सांगितलं जा पायतान खा जा म्हणून. कोल्हापुरात खायला आणि फिरायला सगळं काही मस्त आहे, है ना, मस्त आहे सगळं. बघते अगोदर जरासं काय काय कुठले कुठले व्यवस्थित. ही छान दिसत आहेत ना चप्पल, जरा मला सांगा बघू कमेंट करून. तर आहेत, बरी आहेत, बरी आहेत. आणि जराशी बसतायत पण माझ्या पायाला चांगली. जर तुम्हाला कोणी विचारलं की नाही कोल्हापुरात भारी काय आहे, तर खायला का फिरायला हे त्यांना पहिला विचारला विचारा. खायला पण आहे आणि फिरायला पण आहे. खायला असेल तर पायतान पण आहे, पण ते तुमच्या वागण्यावरती अवलंबून आहे ना, पायतान खायचं की खायचंच खायचं आहे ना. तर हे बघा, हे पण होतं आणि खूप साऱ्या व्हरायटीज होत्या. हेंचं दुकान जे आहे चांगभलं दुकान आहे. हे सगळी चप्पल बनवतात ते म्हणजे निपाणीमध्ये. निपाणीमध्ये ना मोठं म्हणजे एक गल्ली आहे चप्पल बनवण्यात ब-, बनवतात ना त्यांची, तिथून बनवून हे घेऊन येतात. तर खूप सारे व्हरायटीज होते. साडेपाचशे रुपये किंमत होती. तर म्हटलं मग बघू तरी, साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे, सातशे असे म्हणजे घेईल तसं आपण होतं. आणि डिझाईन पण एक, एक नंबर होत्या, खरंच खूप मला आवडल्या. पण मी येता बघते, नवऱ्यानं सांगायचं का ना चप्पल खा जा म्हणून, तर खाण्याच्या ऐवजी त्यांच्याच खिशाला ना कात्री लावते. तुम्हाला ह्याच्यातली कोणती आवडली सांगा बरं जरा. ओरिजिनल कोल्हापुरी पायतान, हां ही पण बरी आहेत. ती पहिली घातली होती त्याच्यामध्येच आहेत, फक्त साईज थोडीशी मोठी आहे. हां, तर ह्या पायांचं काय करू, वाढवू की कमी करू? कमी काय घासून घासून कमी करायला पाहिजेत, असं का होणार नाहीयेत. आणि ना थोडंसं काय झाले माहिती आहे का, खरं खरं सांगू, आज ना मला खरंच खूप खूप भूक लागायला लागली. दिवसभरात मी एवढी खादाडी शुभांगी बनले ना, काय काय खाऊन खाऊन झालेलं आहे. बापरे बाप, काय सांगू तुम्हाला, एक एक वेळा असं होतं. तर पहिला ना हे त्यांना ना तेल लावावं लागतं, ती चमड्याची चप्पल आहेत ना, तेल लावावं लागतं. म्हणजे हे आपलं घरचं नाही हा, त्यांच्याकडचं ते एक पॉलिश येतं तेलवालं, तर ते घेऊन लावावं लागतं.